तर नमस्कार मित्रांनो, आज आहे डेली ब्लॉगिंगचा दिवस 10वा आणि बिलीव्ह नाही होत आहे की मी 10 दिवस कंटिन्यू व्हिडिओज टाकतोय आणि तुम्ही बघताय ते मला आवडतंय, म्हणजे तुम्हाला आवडतंय तर thank you video बघताय ते आणि असेच सपोर्ट करत राहा. तर चला आजचा ब्लॉग चालू करूया. मी चाललो आता ऑफिसला. चलो बाय बाय. चाललोय मित्रांनो ऑफिसला आणि समोर आपला स्वामींचा मोठं पण आहे, पण आपल्याला जायचं आहे ऑफिसला, तर आपण जाऊया ऑफिसला. ओके, काका बघा पाणी कसे धुत आहेत. अरे बंद झालं. कसली?
प्रेम सर बोलताय की वसईवरनच काढणार असं.
मग त्याच्यावरती आहे ना सिग्नेचर माझं जुन्यावरती, त्याच्या मागेच आहे. हा बाई, स्क्रिप्ट लिहितो आम्ही आमच्या याचं परफॉर्मन्सचं व्लॉगमध्ये टाकायला याला. स्ट्रगल हो हो हा काय स्ट्रगल is very इम्पॉर्टंट, प्रयत्नांती परमेश्वर असं असतं ना मॅडम.
मराठीमध्ये मला नाही माहिती. प्रयत्न काय दाखवणार ते, एक मुलगा आहे तो असा ब्लॉग वगैरे बनवतो.
हां, रायटर आपला Omki the star reel star. हां,
त्याची आई त्याला ओरडते, काय आहे, कामधंद्याला जा, काहीतरी कर. मी असं लिहितोय फास्टमध्ये,
काय कामधंदे काहीतरी कर, हे काय व्हिडिओ करत हो डायलॉग बाई डेंजर डेंजर तुझे.
हे करून पोट नाही भरणार. मॅडम रागात बोलल्या पाहिजे, पण हा, रागात बरोबर करणार ते.
आणि त्या रागवलेल्या असतात.
मुलगा.
हां, मुलगा तोंड पाडून घरी निघून जातो, बाहेर निघून जातो.
पण तो डायलॉग म्हणा, अगं आई काय तू,
हां, काहीतरी डायलॉग दे त्याला. हा बघा, हा आमच्या मम्मीचा रोल करणार होता पहिला कॅप.
अगं आई काय तू, आणि रुसून बाहेर जाणार. मग मी त्याचा मित्र.
ठीक आहे,
काय करतोय बोल लवकर, काढू काय की नको?
बोल ओमकी यार.
पण हाय काय मला समजलं नाही.
अरे एक ते ह्याचं आहे रे आपली
हा चालेल, काढा. तू पाठांतर करणार तर मी करणार आहे.
हे मॅडम भरपूर मोठं आहे, एवढं पाठांतर
नाही हा एवढंच आहे ते.
एवढंच आहे.
दाखवा परत वरून.
मोठं आहे ते, ॲक्च्युली छोटं आहे, आपल्याला मोठं वाटतं.
अच्छा, मग काढा स्क्रीन प्रिंट करा आणि पाठवा.
बाळा एक पेपर दे भाऊ.
आई रे तुम्ही. टाइमपास करता करता झाला लंच टाईम आणि लंच टाईममध्ये आम्ही गेलो फोटोशूटला मोठ्या मैदानात. बघूया.
इकडे आम्ही आता फोटोशूट करायला आलेलो. आज नवीन कपडे घालून आहे बघा. आणि ते ओंकारचे फॅन भेटलेले आहेत भावांनो. तुम्ही याला ओळखता भावा? इसको जानते? ये रील करताय.
तुमको भी रील्स मिलेंगे हम.
हा बघा, हे तीन.
तुषार, काढ फोटो भाई पटापट सर.
ह्याचं होऊ द्या, ह्याचं काय फोटो संपत नाही कधी.
भाई.
हे लोक काही गाणं बोलायला तयार नाही म्हणून आम्ही गेलो परत ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये बघतोय तर काय भाई, सगळे मूडमध्येच आहेत गाण्यांच्या. तर चला बोललो आपण पण जाऊया. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर. तोड़ेंगे दम मगर.
बघा मिक्सर आहे.
आया था ना भाई.
माहिती सांग भाई, माहिती सांग.
के ए के डालना भाई.
हा हा किती वाला आहे सर? याची 12.4 आहे का?
12.4.
हा, हे बघा प्राईस.
अरे, हिंदी ही आएगा. मेरा नाम.
आणि काय खासियत काय आहे?
हा OSL आहे, B4R.
हा OSL आहे, B4R HH.
RHS नाही, B4R.
मग फक्त फक्त B4R. Sir, please volume करो प्लीज. काय बोलताय?
व्हॉल्यूम सेटिंग आपल्याला माहिती
हो, ठीक आहे. हा, गाणं बोल. नाच नाच. ए हे वाजव, गिटार वाजव, गिटार. जरासा चमत्कार. काका बोला. निघालो ऑफिसमधून आता घरी जायला. आणि आज भावांनो असा बेकार पडवला आहे ना, पण संध्याकाळचाच अर्धा तास, जेवढं मी दिवसभरातून काम नसेल केलं तेवढं आज फक्त अर्धा तास काम केलं आहे भावांनो, रात्री संध्याकाळी निघताना वास. ठीक आहे, चला घरी पोचल्यावर बाकीचा व्हिडिओ टाकतो. Bye bye.
दुकानाकडे या.
काय तुमच्या दुकानाचं नाव सांगा. प्रमोशन.
सरस्वती साडी सेंटर.
कुठे आहे?
ते आता सध्या घरीच आहे.
<laughs> हे बघा, ही बिल्डिंग आहे ना, किती नंबर आहे बिल्डिंग?
आणि फक्त 650ला सगळ्या साड्या कोणती.
ओके, प्रमोशनच्या नंतर. घरी आलो आत्ताच, फ्रेश झालो आणि बसलो आहे. चहा नाश्ता करतो आता आणि बघेल पुढे काय अजून भेटलं ब्लॉगमध्ये टाकण्यासारखं टाकतो, नाही तर आजचा ब्लॉग इथेच संपवतो. ठीक आहे, चलो, टेक केअर, बाय बाय. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.